श्री मदभागवत महापुराणम स्कन्ध तिसरा अध्याय सोळावा. जय विजयाचे वैकुंठातून पतन. ब्रह्मदेव म्हणाले, देवगणहो, योगनिष्ठ सनकादी मुनींनी जेव्हा अशी स्तुती केली तेव्हा वैकुंठ निवासी श्रीहरींनी त्यांची प्रशंसा करीत म्हटले. श्री भगवान म्हणाले, जय जय विजय माझे पार्षद आहेत. माझी कोणत्याही प्रकारे पर्वा न करता यांनी आपला मोठाच अपराध केला आहे. हे मुनींनो, आपण माझे एकनिष्ठ भक्त आहात, म्हणून एका परीने त्यांनी ही माझीच अवज्ञा केल्यामुळे आपण त्यांना जो दंड दिला त्यांना माझी अनुमती आहे. ब्राह्मण माझे परम आराध्य दैवत आहेत. माझ्या सेवेकडून आपला जो अपमान झाला आहे तो मी माझ्याकडून झाला असे मानतो, म्हणून मी आपली क्षमा मागतो. सेवकांनी अपराध केला तर जग त्यांच्या स्वामीलाच दोष देते. ते अपयश स्वामीच्या कीर्तीला अशा प्रकारे दूषित करते की जसा चर्मरोग त्वचेला. माझ्या निर्मळ सुयश सुधेच्या श्रवणामुळे डुबणारे चांडालापर्यंतचे सर्व जग ताबडतोब पवित्र होते. म्हणूनच मला विकुंठ असे म्हणतात. परंतु ही पवित्र कीर्ती मला आपल्यामुळेच प्राप्त झाली आहे. म्हणून जो कोणी आपल्याविरुद्ध आचरण करेल मग तो माझा हात असला तरी त्याला मी तोडून टाकीन. आपल्यासारख्यांनी सेवा केल्यानेच माझ्या चरणरजांना एवढी पवित्रता प्राप्त झाली आहे की मी ती सर्व पापांना तात्काळ नष्ट करते आणि मला असा सुंदर स्वभाव प्राप्त झाला आहे की जिच्या कृपाकटाक्षासाठी इतर देव अनेक प्रकारची व्रते करतात, ती लक्ष्मी मी उदासीन असूनही मला सोडत नाही. जे आपले संपूर्ण कर्मफल मला अर्पण करून सदैव संतुष्ट राहतात ते निष्काम ब्राह्मण जेव्हा तुपाने युक्त निरनिराळ्या पक्वान्नांचे भोजन करताना घासाघासाला तृप्त होतात तेव्हा त्यांच्या मुखातून मी जसा तृप्त होतो तसा यज्ञामध्ये अग्निरूप मुखामध्ये यजमानाने दिलेल्या आहुती ग्रहण करूनही होत नाही. योगमायेचे अखंड आणि असीम ऐश्वर माझ्या अधीन आहे. तसेच ज्याचे चरणोदक अशी गंगा चंद्र मस्तकावर धारण करणाऱ्या शंकरासहित सर्व लोकांना पवित्र करते, असा असूनही मी ज्याच्या पवित्र चरणरजांना माझ्या मुकुटावर धारण करतो त्या ब्रह्मदेवांनी शाप दिला तर तो कोण सहन करणार नाही. ब्राह्मण, दुभत्या गायी आणि अनाथ प्राणी हे माझे शरीरच आहेत.
पापामुळे विवेकदृष्टी नाहीशी झाल्यामुळे जे लोक यांना माझ्यापासून वेगळे समजतात त्यांना मी नियुक्त केलेल्या यमराजाचे गिधाडासारखे दूत, जे सापाप्रमाणे रागिष्ट आहेत, ते अत्यंत रागाने आपल्या चोचींनी टोचतात. ब्राह्मणांनी तिरस्कार केला तरीसुद्धा जे त्यांच्यामध्ये माझी भावना करून प्रसन्न चित्ताने आणि अमृतमय हास्याने युक्त अशा चेहऱ्याने त्यांचा आदर करतात, तसेच ज्याप्रमाणे रागावलेल्या पित्याची त्याचा पुत्र आपली मी मन धारणा करतो, त्याप्रमाणे जे प्रेमपूर्वक वचनांनी प्रार्थना करून त्यांना शांत करतात, ते मला त्यांच्या अधीन करून घेतात. माझ्या या सेवकांनी माझे मनोगत न समजल्याने आपला अपमान केला आहे. माझी तुम्हाला एवढीच विनंती आहे की आपण कृपा करून याचा हा शिक्षेचा कालावधी लवकरच संपवा आणि आपल्या अपराधाला अनुसरून तात्काळ अधम गतीचा भोग घेऊन लवकरच माझ्याकडे येवो. ब्रह्मदेव म्हणाले, जरी क्रोधरूपी सर्पाने सनकादी मुनींना चावा घेतला होता, तरी अंतःकरणाला प्रकाशित करणारी भगवंताची मंत्रमय सुमधुर वाणी ऐकत असता त्यांचे चित्त तृप्त झाले नाही. भगवंताचे बोलणे मोठे मनोहर आणि थोड्याच होते, परंतु ते इतके अर्थपूर्ण, सारयुक्त, गूढ आणि गंभीर होते की एकाग्र चित्ताने लक्ष देऊन ऐकून व त्यावर विचार करूनसुद्धा त्यांना भगवंताचे मनोगत समजू शकले नाही. भगवंताच्या अशा बोलण्याने ते फार आनंदित झाले आणि त्यांचे अंग रोमांचित झाले. नंतर योगमायेच्या प्रभावाने आपल्या परमैश्वर्याचा प्रभाव प्रगट करणाऱ्या प्रभूंना हात जोडून ते म्हणू लागले. मुनी म्हणाले, हे स्वयंप्रकाशी भगवंता, आपण सर्वेश्वर असूनसुद्धा म्हणता की आपण माझ आपण माझ्यावर अनुग्रह केला, याचा नेमका हेतू आमच्या लक्षात येत नाही. प्रभू, आपण ब्राह्मणाचे कल्याण करणारे आहात, म्हणून लोकशिक्षणासाठी आपण खुशाल असे म्हणा की ब्राह्मण माझे आराध्य दैवत आहेत. खरे पाहता ब्राह्मण आणि देवतांचेही देव ब्रह्मादिक यांचेसुद्धा आपण आत्मा आणि आराध्य दैवत आहात. सनातन धर्म आपल्यापासूनच उत्पन्न झाला आहे. आपल्या अवताराच्या द्वाराच वेळोवेळी त्यांचे रक्षण होते. तसेच निर्विकार स्वरूप आपल्यातच आपणच धर्माचे परमगूढ रहस्य आहात, हेच शास्त्राचे मत आहे. निवृत्तीपरायण योगी लोक आपल्या कृपेने सहजपणे या मृत्युरूप संसारातून तरून जातात. असे असता दुसऱ्या कोणी आपल्यावर अशी कृपा करू शकेल? भगवंत, दुसरे अर्थार्थी लोक जिचे चरणरज नेहमी आपल्या मस्तकावर धारण करतात, ती लक्ष्मी नेहमी आपल्या सेवेत रत असते तेव्हा असे वाटते की भाग्यवान भक्तजन आपल्या चरणांवर ज्या ताज्या तुळशीच्या माळा अर्पण करतात त्यांच्यावर गुंजारत करणाऱ्या भ्रमरराजाप्रमाणे लक्ष्मीही आपल्या पादपदाने पदांना आपले निवासस्थान बनवू इच्छिते. परंतु आपल्या पवित्र सेवेने निरंतर आपल्या सेवेत तत्पर राहणाऱ्या लक्ष्मीचाही आपण विशेष आदर करीत नाही. कारण आपण आपल्या भक्ताविषयी विशेष प्रेम ठेवता. आपण स्वतः संपूर्ण गुणांचे श्रेष्ठ आश्रय आहात. तर मग इकडे तिकडे हिंडणाऱ्या ब्राह्मणांच्या चरणामुळे पवित्र झालेली त्यांच्या मार्गातील धूळ आणि श्रीवत्सचिन्ह आपल्याला पवित्र करू शकतील काय? का बरे आपण त्याचा स्वीकार केलात? भगवन, आपण साक्षात धर्मस्वरूप आहात. सत्यादी तीन युगामध्ये आपण प्रत्येक अवतार रूपाने उपस्थित राहता. खरोखर आपण आपल्या शुद्ध सत्वमय वरदायिनी मूर्तीद्वारा आमच्यातील धर्माविरुद्ध असे रजोगुण तमोगुण दूर करून ब्राह्मण आणि देवतांच्यासाठी तप, शौच आणि दया ह्या आपल्या तीन चरणांनी या चराचर जगताचे रक्षण केले आहे. हे देवा, हे लक्ष श्रेष्ठ ब्राह्मण कुल आपल्याकडूनच रक्षण होण्याजोगे आहे. साक्षात धर्मरूप असून सुद्धा आपण जर सुमधुर वाणी आणि पूजनाद्वारा या उत्तम कुलाचे रक्षण केले नाही तर आपण निश्चित केलेल्या कल्याणमार्गच नष्ट होऊन जाईल. कारण सामान्य लोक श्रेष्ठ पुरुषांचे आचरण प्रमाणभूत समजून ग्रहण करतात. आपण सत्वगुणांची खाण आहात आणि सर्व जीवांचे कल्याण करण्यासाठी उत्सुक आहात. म्हणूनच आपण आपल्या राजे आदिरूप शक्तींच्या द्वारा धर्माच्या शत्रूचा संहार करता. कारण वेदमार्गाचा नाश जणू आपल्याला मान्य नाही. आपण त्रिलोकनाथ आणि जगप्रतिपालक असूनही ब्राह्मणाशी नम्र राहतात. त्यामुळे आपला प्रभाव काही कमी होत नाही. कारण ही तर आपली लीला आहे. हे सर्वेश्वरा, आपण या द्वारपालांना दंड द्यावा किंवा बक्षीस द्यावे, आम्ही सरळ मनाने ते मान्य करू. किंवा आम्ही आपल्या निरपराध सेवकांना शाप दिला आहे यासाठी आम्हाला थोडा योग्य दंड द्यावा, तोही आम्ही आनंदाने स्वीकारू. भगवान म्हणाले, मुनींनो, आपण यांना जो शाप दिला तो माझ्या प्रेरणेनेच असे समजा. आता यांना लवकरच दैत्य योनीत प्राप्त होईल आणि त्या योनीत क्रोधावशाने वाढलेल्या एकाग्रतेमुळे ते माझ्याशी युक्त होऊन पुन्हा लवकरच माझ्याकडे येतील. ब्रह्मदेव म्हणाले, त्यानंतर त्या मुनिवरांनी नयनाभिराम भगवान विष्णू आणि त्यांच्या स्वयंप्रकाशी वैकुंठधामाचे दर्शन घेऊन प्रभूंना प्रदक्षिणा घातली आणि त्यांना नमस्कार करून त्यांची आज्ञा घेऊन भगवंताच्या ऐश्वर्याचे वर्णन करीत मोठ्या आनंदाने ते तिथून परत गेले. नंतर भगवान आपल्या सेवकांना म्हणाले, जा, मनात कोणत्याही प्रकारची भीती बाळगू नका. तुमचे कल्याण होईल. सर्व काही करण्याचे सामर्थ्य असूनही मी ब्रह्मतेज मिटवू इच्छित नाही, कारण मला असेच अभिप्रेत आहे. मी जेव्हा योगनिद्रेत रमलो होतो तेव्हा तुम्ही प्रवेश करणाऱ्या लक्ष्मीला दारातच अडविले होते. तिने क्रोधाने त्यावेळीच तुम्हाला हा शाप दिला होता. आता दैत्ययोनीमध्ये माझ्या बाबतीत सतत क्रोधमय वृत्तीत राहिल्याने तुम्ही या ब्राह्मणांच्या अपमानरूप पापातून मुक्त व्हाल आणि थोड्याच काळात माझ्याकडे परत याल. द्वारपालांना अशा प्रकारे सांगून भगवंतांनी अनेक प्रसादांनी शोभणाऱ्या आपल्या सर्वाधिक वैभवाने संपन्न धामामध्ये प्रवेश केला. ते देवश्रेष्ठ जयविजय त्या निवारता न येणाऱ्या ब्रह्मशापाच्या योगाने त्या भगवद्धामातच निस्तेज होऊन त्यांचा गर्व गळून गेला. पुत्रांनो, जेव्हा ते वैकुंठलोकातून खाली येऊ लागले तेव्हा तेथे श्रेष्ठ प्रासादात बसलेल्या वैकुंठवासीयांमध्ये मोठाच हाहाकार उडाला. या वेळी दितीच्या गर्भात जे कश्यपाचे उग्र तेज राहिले होते त्यात भगवंताच्या त्या थोर पार्षदांनी प्रवेश केला आहे. त्या जुळ्या असुरांच्या तेजामुळेच तुम्हा सर्वांचे तेज फिके पडले आहे. त्यावेळी भगवंतांनाच असे करायचे आहे. जो आदिपुरुष विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लयास कारणीभूत आहे, त्याची योगमाया मोठमोठे योगीजनसुद्धा महत्प्रयासाने पार करतात, तो सत्वादी तिन्ही गुणांचा नियंत्रक श्रीहरीच आमचे कल्याण करेल. या विषयावर आम्ही अधिक विचार करून लाभ काय होणार आहे? गोपाल कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.